नमस्कार. मौर्य साम्राज्यानंतर भारताच्या राजकीय पटलावर नक्की कोण आलं, म्हणजे सत्ता कशी बदलली, याच स्थित्यंतराबद्दल आज आपण बोलणार आहोत.
नमस्कार. हो, हा खूप मोठा आणि महत्त्वाचा बदल होता भारताच्या इतिहासात.
आपल्याकडे एका संदर्भ ग्रंथातून काही माहिती आहे. त्या आधारे आपण शुंग, इंडो ग्रीक, कुशाण, गुप्त आणि वर्धन या घराण्यांबद्दल, त्यांच्या काळात काय घडलं यावर एक नजर टाकूया.
नक्कीच. सुरुवात तर मौर्य सत्तेच्या अंतापासूनच होते. शेवटचा मौर्य राजा बृहद्रथ, त्याची हत्या झाली.
हो.
त्याचाच सेनापती होता पुष्यमित्र शुंग. त्यानेच बंड करून सत्ता मिळवली आणि शुंग घराणं सुरू झालं.
अच्छा, म्हणजे इथून एक नवा अध्याय सुरू झाला. शुंगानंतर लगेचच वायव्य भारतात इंडो ग्रीक राजे आले, बरोबर? त्यांच्या नाण्यांबद्दल काहीतरी विशेष आहे असं म्हणतात.
हो, त्यांची नाणी खरंच महत्वाची आहेत, कारण अ, त्यांनी अशी नाणी सुरू केली ज्याच्या एका बाजूला राजाचं चित्र आणि दुसऱ्या बाजूला देवतेचं चित्र असायचं.
ओ, इंटरेस्टिंग.
आणि ही पद्धत मग पुढे आपल्याकडे भारतात चांगलीच रुजली.
म्हणजे अ, ही एक प्रकारे त्यांची देणगीच म्हणायची. याच राजांमध्ये मिनँडर म्हणजे मिलिंद
हो, मिलिंद राजा.
याने बौद्ध भिक्खू नागसेन यांच्याशी चर्चा केली होती आणि त्यातून मिलिंद पण्ण हा ग्रंथ तयार झाला, म्हणजे मिलिंदाचे प्रश्न.
अगदी. पण्ण म्हणजे पाली भाषेत प्रश्न. ही ज्ञानाची देवाणघेवाण पण त्या काळाचं वैशिष्ट्य आहे.
बरोबर. यानंतर मग कुशाण आले. ते मध्य आशियातून आले होते ना?
हो, कुशाण टोळ्या. त्यांनी वायव्य भारत आणि काश्मीरमध्ये राज्य स्थापन केलं, साधारणपणे इसवी सनाच्या पहिल्या शतकात.
आणि त्यांचं सगळ्यात मोठं योगदान म्हणजे सोन्याची नाणी.
अगदी बरोबर. त्यांनी मोठ्या प्रमाणावर सोन्याची नाणी चलनात आणली आणि या नाण्यांवर गौतम बुद्ध आणि आपल्या भारतीय देवतांच्या प्रतिमा पण आढळतात.
म्हणजे संस्कृतींचं मिश्रण दिसतं इथे. सम्राट कनिष्काचा यात मोठा वाटा होता, नाही का?
हो, कनिष्क हा कुशाण राजांमधला सगळ्यात महत्वाचा. त्याचं साम्राज्य पश्चिमेला काबूलपासून पूर्वेला थेट वाराणसीपर्यंत पसरलेले होतं.
बाप रे, खूपच मोठं साम्राज्य.
हो, त्याच्या नाण्यांवर तर ग्रीक लिपी आणि खरोष्ठी लिपी दोन्ही सापडतात. एका सोन्याच्या नाण्यावर तर ग्रीक लिपीत शाओ नानो शाओ कनिष्की कोशाणो असं लिहिलंय.
म्हणजे राजाधिराज कनिष्क कुशाण.
बरोबर. आणि दुसऱ्या बाजूला बुद्धाची प्रतिमा आहे आणि तिथे ग्रीक लिपीत बोद्धो म्हणजे बुद्ध असं लिहिलेलं आहे.
कमाल आहे, संस्कृतींचा किती मिलाप झाला होता तेव्हा.
आणि कनिष्कानेच काश्मीरमध्ये चौथी बौद्ध धर्म परिषद भरवली होती. प्रसिद्ध कवी अश्वघोष, ज्याने बुद्धचरित लिहिलं, आणि वैद्य चरक हे त्याच्याच दरबारात होते.
ही खूप मोठी नावं आहेत. बरं, कुशाणांनंतर मग गुप्त राजघराणं आलं, ज्याला आपण सुवर्णकाळ म्हणतो अनेकदा.
हो, इसवी सनाच्या तिसऱ्या शतकाच्या शेवटी उत्तर भारतात त्यांचा उदय झाला. श्रीगुप्त संस्थापक असला तरी समुद्रगुप्त आणि दुसरा चंद्रगुप्त हे खूप महत्वाचे राजे ठरले.
समुद्रगुप्ताने तर खूप मोठा प्रदेश जिंकला होता म्हणे.
आसाम ते पंजाब आणि दक्षिणेकडे कांचीपर्यंत साम्राज्य पसरवलं होतं.
हो, त्याच्या पराक्रमाचं वर्णन प्रयागच्या स्तंभावर आहे. त्याला प्रयाग प्रशस्ती म्हणतात.
पण तो फक्त लढवय्या नव्हता, कलेचा पण शौकीन होता असं ऐकलंय.
अगदी. त्याच्या काही नाण्यांवर तो स्वतः वीणा वाजवताना दिसतो.
खरंच? म्हणजे राजा आणि कलावंत. त्याचा मुलगा दुसरा चंद्रगुप्त यानेही साम्राज्य वाढवलं, विशेषतः पश्चिमेकडे, गुजरात, सौराष्ट्र वगैरे जिंकून.
हो, आणि दिल्लीजवळ जो मेहरोलीचा लोहस्तंभ आहे ना?
हो, जो अजून गंजलेला नाहीये.
अगदी, तो याच दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळातला असावा असं मानलं जातं. दीड हजार वर्षांपूर्वीचं तंत्रज्ञान.
खरंच आश्चर्यकारक आहे. भारतीय धातुशास्त्राची काय प्रगती होती तेव्हा.
बरोबर. आणि याच काळात चीनी प्रवासी फाहियान भारतात आला होता. त्याने गुप्त काळातल्या चांगल्या राज्यव्यवस्थेचं, शहरांच्या भरभराटीचं, दानधर्माचं वर्णन करून ठेवलं आहे.
म्हणजे फाहियानच्या नोंदी खूप महत्वाच्या आहेत त्या काळाबद्दल माहितीसाठी. गुप्त साम्राज्यानंतर मात्र परत थोडी अस्थिरता आली उत्तरेत.
हो, गुप्तसत्तेच्या ऱ्हासानंतर तसं झालं, पण मग वर्धन घराणं उदयास आलं. प्रभाकर वर्धनाचा मुलगा हर्षवर्धन.
हर्षवर्धन हा खूप पराक्रमी राजा होता, नाही का?
निश्चितच. त्याने उत्तरेला नेपाळपासून दक्षिणेला नर्मदेपर्यंत आणि पूर्वेला आसामपासून पश्चिमेला गुजरातपर्यंत राज्य विस्तारलं. चीनच्या सम्राटाशी पण त्याचे चांगले संबंध होते.
आणि त्याची राजधानी कनोजला होती?
हां, त्याच्याबद्दल एक गोष्ट खूप ऐकली आहे की तो दर पाच वर्षांनी आपली सगळी संपत्ती दान करायचा.
हो, ही त्याची खासियत होती. प्रजेच्या हितासाठी तो उत्पन्नाचा मोठा भाग वापरायचा आणि दर पाच वर्षांनी सगळं वाटून टाकायचा.
कल्पनाच करवत नाही. त्याच्या दरबारात बाणभट्ट नावाचा कवी होता.
हो, त्याने हर्षचरित लिहिलं.
आणि स्वतः हर्षवर्धनाने पण तीन संस्कृत नाटकं लिहिली आहेत, रत्नावली, नागानंद, प्रियदर्शिका.
म्हणजे तो स्वतः विद्वान आणि लेखकही होता.
अगदी. आणि त्याच्याच काळात दुसरा महत्वाचा चीनी प्रवासी युवान श्वांग भारतात आला होता.
हो, युआन श्वांग तर तर भारतभर फिरला आणि नालंदा विद्यापीठात पण राहिला होता.
बरोबर. त्याने महाराष्ट्रातल्या लोकांबद्दल जे लिहिलंय ते खूप महत्वाचं आहे, की ते मानी आहेत, उपकाराची जाणीव ठेवतात, पण अपमानाचा बदलाही घेतात आणि संकटात मदत करतात, शरणागताला अभय देतात.
हम्म, ही झाली उत्तर भारताची गोष्ट. पण त्याचवेळी ईशान्य भारतात काय चालू होतं? तिथेही काही महत्वाची राज्य होती.
हो, नक्कीच. तिकडे कामरूप, म्हणजे आत्ताचा आसाम, हे एक महत्वाचं राज्य होतं. पुष्यवर्मनने चौथ्या शतकात त्याची स्थापना केली. याचा उल्लेख समुद्रगुप्ताच्या प्रयाग प्रशस्तीत पण आहे.
आणि महाभारत, रामायणात पण त्याचा उल्लेख प्रागज्योतिष असा आहे ना? त्याची राजधानी प्रागज्योतिषपूर, म्हणजे आजचं गुवाहाटी शहर.
बरोबर. युवान श्वांगने भास्करवर्मन राजाच्या काळात कामरूपला भेट दिली होती. आणि काश्मीरमध्येही मौर्य साम्राज्यानंतर वेगवेगळी घराणी होती.
त्याची माहिती कल्हणाच्या राजतरंगिणीतून मिळते.
अच्छा, म्हणजे मौर्योत्तर काळात फक्त उत्तर भारतातच नाही, तर ईशान्येकडेही बऱ्याच राजकीय घडामोडी सुरू होत्या.
अगदी.
थोडक्यात सांगायचं तर शुंग, इंडो ग्रीक, कुशाण, गुप्त, वर्धन या सगळ्या घराण्यांनी भारताच्या राजकीय आणि सांस्कृतिक जडणघडणीत खूप मोलाची भर घातली. नाण्यांमधले बदल, साहित्य, कला, परकीय प्रवाशांच्या नोंदी यामुळे हा सगळा काळ खूपच रंजक वाटतो.
नक्कीच. आणि हे सगळं बघताना एक विचार येतो मनात की ज्यावेळी उत्तरेत आणि वायव्यात हे सगळे मोठे बदल होत होते, तेव्हा दक्षिणेत काय परिस्थिती होती? तिकडच्या राजसत्तांचा एकूण भारतीय उपखंडावर काय आणि कसा प्रभाव पडला असेल?
हम्म, हा खरंच एक वेगळ्या आणि सखोल चर्चेचा विषय आहे. त्यावर पुन्हा कधीतरी नक्की बोलूया.